नाही किंवा श्रीमंतांना का भेटते? म्हणजे एक सेलिब्रिटी आहे, श्रीमंत आहे म्हणून तुम्ही लगेच bail देऊ लागले आणि आमच्यासारखा जर आरोपी असेल तर तुम्ही त्याला 15-15 दिवस, महिना महिना दिवस नुसते चकरा मारायला लावता. हे कुठेतरी चुकीचं वाटत नाही?
बर, बघा आता याच्यात दोन प्रश्न आहेत. नंबर एक की त्याच्यासाठी कोर्टाचा वेळ एक्सटेंड केला हे कितपत योग्य आहे, आणि दुसरं असं की सामान्य माणसाला bail मिळायला त्रास होतो, सेलिब्रिटी म्हणून याला लवकर मिळाली का? तर आता दोन्ही गोष्टी बघा, कोर्टानं टाइम.
मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. आज आपल्यासोबत आहेत मधुर सर. खरं तर एक खूप जबरदस्त असा क्वेश्चन अनेक तरुणांनी विचारलाय, कमेंटमध्ये विचारलंय की Allu Arjunला bail कशा पद्धतीने मिळाली, नेमकं काय आहे केस, हे आपण जाणून घेणार आहोत मधुर सरांकडनं. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नेमकं कालपासून चर्चा आहे, Allu Arjun पिक्चर जो आहे Pushpa2, तर Pushpa2 ची सध्या क्रेज आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण बघतोय की Allu Arjunला अटक झाली, परत bail मिळाली, नेमकं काय आहे हे प्रकरण?
हा बर बर, आता सुरुवातीला मॅक्सिमम लोकांना आतापर्यंत माहिती असेल तरी पण आपण जनरल इन्फॉर्मेशन देऊयात की अटक का झाली होती. अटक होण्याचं कारण हे होतं की सो अँड सो डेटला, मला वाटतं 4 डिसेंबरला एक तिथे हैदराबादचं एक जे मोठं थिएटर आहे त्या थिएटरला Allu Arjunना भेट दिली त्याच्या हिरोईन तो आणि अजून क्रूचे 2-3 मेंबर्स, आणि त्याच्यामुळे तिथे स्टॅम्पीड झालं.
हम्म, हम्म.
स्टॅम्पीड म्हणजे आपण त्याला म्हणतो चेंगराचेंगरी, कारण कसं सेलिब्रिटी आल्यानंतर लोक खूप गर्दी करतात आणि त्याच्यामुळे तिथे चेंगराचेंगरी झाली आणि तिथे 39 इयर्स ओल्ड एक लेडी होती आणि त्यासोबत तिचा एक मुलगा होता लहान.
बरोबर. हम्म, हम्म.
तर ह्या दोघांना त्या चेंगराचेंगरीत प्रचंड मार लागला. ती लेडी तर गेली, त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेट डेथ झाली आणि तो मुलगाही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, इतका तो जास्त प्रचंड त्याला त्रास झाला.
हम्म. अच्छा.
आणि मग असं झालं की त्या लेडीचे जे हजबंड आहेत त्यांनी Allu Arjun प्लस त्या थिएटरची ऑथॉरिटी या सर्वांवरती केस टाकली की बाबा ह्या लोकांमुळे माझ्या पत्नीचा मृत्यू झाला, आता याचा बेस काय असतो, असं करता येतं का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण की तुम्ही असं पण तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो की सर मी स्वतः काही केलेलं नाही, Allu Arjun त्या बाईला मारलेलं नाही, मग मी स्वतः काही केलेलं नाही, कोणी कोणताही आरोप लावेल माझ्यावरती, तर मग असं असतं का?
हम्म. बरोबर आहे. बरोबर.
तर बघा एक लक्षात घ्या, हत्येचे दोन प्रकार मानले जातात Law.
हम्म.
एक जे कॉमन सगळ्यांना माहिती आहे 302, अगोदर IPC मध्ये ते 302 होतं, तर ते म्हणजे मर्डर.
हम्म. बरोबर.
आणि एक असतं culpable homicide not amounting to murder.
Okay.
आता culpable homicide not amounting to murder म्हणजे काय, की तुमच्यामुळे, म्हणजे तुम्ही हत्या घडण्याचं कारण होतात, तुम्ही स्वतः ते केलेलं नाहीये, परंतु हत्या घडण्याचं कारण एक तुम्ही असू शकता, राईट.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
जसं की तुमच्याकडून रोड ऍक्सिडेंट जरी झाला तर तुम्ही मर्डर नसतो, तुम्ही त्या माणसाला असं धरलेलं नसतं की हा मध्ये येणार आणि मी ह्याच्या अंगावर गाडी चढवणार, पण तो कल्पेबल होमिसाइड असतो, not amounting, म्हणजे तुला त्याला मारून टाकण्याची इच्छा नव्हती पण तो यातून मेला.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर हे सेक्शन Allu Arjunवरती लावण्यात आले की बाबा रे तू आलास, तुझ्यामुळे गर्दी झाली म्हणून माझी बायको मेली.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
आता हे जे सेक्शन आहे, हा जो सेक्शन आहे हा आहे कॉग्निझेबल नॉन बेलेबल ऑफेन्स.
हम्म. हम्म.
आता म्हणजे काय प्रकार आहे, तर कॉग्निझेबल ऑफेन्स म्हणजे असा कुठलाही ऑफेन्स की ज्याच्यामध्ये 2 वर्षांपेक्षा जास्त तुम्हाला शिक्षा होऊ शकते आणि त्याचं रेकग्निशन कोर्टाला घेणं बंधनकारक आहे.
ओके. हम्म, हम्म.
आणि अशा ऑफेन्समध्ये पोलीस जे आहेत ते दिलेल्या कंप्लेंटवरती विदाऊट वॉरंट तुम्हाला अरेस्ट करू शकतात.
शकता.
त्याला म्हणतात cognizable plus non bailable. Non bailable म्हणजे इथे bail मिळणं is not your right, तुमचा अधिकार नाही. जसं की तुम्ही एखादा तुमचा चेक बाउन्स झाला, तुम्हाला नोटीस आली, तुम्ही कोर्टात गेला, तुम्ही bail घेतली, तो तुमचा अधिकार आहे, that's a bailable offence. हा नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, राईट?
कॉग्निजेबल आहे.
कॉग्निजेबल प्लस नॉन बेलेबल म्हणजे त्याच्यामध्ये bail द्यायची की नाही हे तुमच्या आर्ग्युमेंटवरनं कोर्ट ठरवणार. It is the discretion of the court की तुम्हाला bail द्यायची की नाही. आता असं सेक्शन Allu Arjun वरती पडलेलं आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी लगेच त्यांना अटक केली.
अटक केली.
अटक केल्यानंतर तुम्हाला काय करावं लागतं, जर तुम्हाला अटक झाली तर तुम्ही रेग्युलर बेलसाठी जात असता, आणि जर तुम्हाला अटक झालेली नाही परंतु FIR lodge झाली, तुम्ही अँटिसिपेटरी बेलसाठी जात असता. ऑफकोर्स तो गेला, त्याची वकील इन शॉर्ट, परंतु JMFC कोर्टामध्ये ते मॅटर जात असतं. JMFC कोर्टानं ती bail सेशन्स कोर्टामध्ये, आता JMFC मध्ये नॉन बेलेबल ऑफेन्स डायरेक्टली जात नाही कॉग्निजेबल, हा कॉग्निजेबल नॉन बेलेबल होता म्हणून सेशन्स कोर्टात गेला.
बरोबर.
सेशन्स कोर्टानं 14 दिवसाची ज्युडिशियल कस्टडी ठेवावी आणि bail रिजेक्ट केली अशी एक ऑर्डर केली. त्याच्यामुळे पोलीस डायरेक्टली त्याच्या घरी गेले आणि त्याला सगळ्यांना तो ड्रामा माहिती की त्याला बेडरूम मधून वगैरे डायरेक्टलीच उचललं आणि नाश्ता करू दिला नाही वगैरे असं काहीतरी प्रकार घडलेला आहे आणि त्याला ती अटक झालेली आहे.
अटक. होती
तर हा आहे बॅकग्राऊंड की अटक का बरं झाली, तर अटक ह्यामुळे झाली की cognizable non bailable offence register झालेला आहे आणि that is culpable homicide not amounting to murder असा ऑफेन्स आहे.
आहे.
10 वर्षांची शिक्षा किंवा लाईफ इम्प्रिझनमेंट त्याच्यामध्ये होऊ शकते. It's a very serious offence.
नाही, एवढं सिरियस आहे, मान्य आहे आम्हाला की ठीक आहे, आता सध्या तो सेलिब्रिटी आहे, सामान्य लोकांमध्ये फिरणं हा त्याचा अधिकार आहे, असं त्यांनी डिफेन्समध्ये सांगितलंय की मी सामान्य पद्धतीने एखाद्या थिएटरला जाऊ शकत नाही का?
बरोबर बरोबर
म्हणजे असं सामान्य पद्धतीने एखादा सेलिब्रिटी येऊ शकत नाही का? आता समजा एखादा सेलिब्रिटी आहे, ऍक्टर आहे, हा, तो सामान्य पाणीपुरीच्या गाडीवर जर गेला आणि गर्दी झाली, आता ठीक आहे बाबा पाणीपुरी त्याची खाण्याची इच्छा आहे, तर त्याचं ते अधिकार आहे ना, ते हा होऊ लागलं.
बरोबर. 100% तुमचा एक, आपण त्याला काय म्हणतो, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून तुमचा प्रश्न बरोबर आहे, परंतु ह्यात एक गोष्ट आपण एथिकली लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा तुम्ही सेलिब्रिटी होता, मग तुम्ही खूप मोठे स्पोर्ट्समन व्हा, ऍक्टर व्हा, तर तुम्ही काही प्रिव्हिलेजेस जे सामान्य माणसाला असतात की बिंदास कुठे पाणीपुरी आवडली, पाणीपुरी खाल्ली, बिंदास कुठेतरी थिएटरला पिक्चर पाहायला गेले, हे प्रिव्हिलेजेस तुमची इलग्जरी जात असते. कारण की जेव्हा तुम्ही सेलिब्रिटी होता तेव्हा तुमचा इन्फ्लुएन्स खूप मोठा असतो. तुम्ही जिथे जाता तेव्हा बाय डिफॉल्ट तुमच्या मागे गर्दी जमा होणार आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे सेलिब्रिटी झाल्यानंतर तुमचे काही एथिकल कन्सर्न्स असतात आणि काही लिगल कन्सर्न्स असतात, ज्यामध्ये असं एक्सपेक्टेड आहे की जर एक सेलिब्रिटी एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये जाणार असेल तर लोकल पोलीसला आणि त्या जागी जिथे तो जाणार आहे तिथे प्रायर इंटिमेशन देऊन त्यानं हे सांगणं आवश्यक आहे की बाबा मी इथे ह्या ह्या टाइमला इथे पोहोचणार आहे, तर कृपया इथे कुठल्याही पद्धतीचा गर्दीचा किंवा असा प्रकार घडू नये अशी काळजी घ्यावी, हे इंटिमेशन त्यांना द्यायचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतरची प्रोसिजर ही की पोलीस स्टेशन त्याला हे करतं रेकग्नाइज की चला साहेब ठीक आहे, तुम्ही ह्या टाइमला ह्या वेळेला इथे येऊ शकता, हे त्यांना रिसीव्ह घेतली पाहिजे.
की चला ठीक आहे, आता मी जाऊ शकतो. आणि त्याच्या पलीकडे जिथे तो जातोय, आता थिएटरवाल्यांची काय चूक झाली, जिथे तो जातोय तिथे अशा लोकांची एंट्री आणि एक्झिट सेपरेट ठेवावी.
बरोबर.
कारण सामान्य माणसं जिथून येणार जाणार आहेत आणि सेलिब्रिटी पण तिथून येणार जाणार असेल तर तो दारच इतकं पॅक होऊन जाईल की तिथे चेंगरा चेंगरीत लोक मरतील. हा साधा सरळ हिशोब आहे.
बरोबर, करेक्ट आहे.
तुम्ही इव्हन एखाद्या काही लोकांना याचं ऑब्जेक्शन आहे, पण तुम्ही एखाद्या मंदिरात वगैरे बघा, जर सेलिब्रिटी वगैरे गेले तर आपण त्यांना सेपरेट एंट्री देतो. मग त्याच्यात आपला सामान्य माणूस जेव्हा लाईन मध्ये उभा असतो तिरुपतीला वगैरे, खूप दोन दोन दिवस लाईन लावून उभे असतात लोक, तेव्हा लोक म्हणतात की बघा हा सेलिब्रिटी, हा मंत्री म्हणून याला लगेच एंट्री दिली, लांब बघा.
बरोबर. हा, ही गोष्ट आहे.
अरे बाबा, हे सगळं बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण जर त्याला तुमच्या लाईनमध्ये उभं केलं तर तुम्ही देवाचं दर्शन नाही, पहिले त्याचं दर्शन घेत बसतात.
हा, ही आहे.
तर हे कोणी लक्षात घेत नाही की सेलिब्रिटीला आपण स्पेशल ट्रीटमेंट तुमच्याच भल्यासाठी देतोय, कारण की तुम्हीच चेंगरा चेंगरीत मरू शकता नंतर, कारण की तुम्हीच त्या सेलिब्रिटीला बघण्यासाठी गर्दी करताय, तुम्हीच त्याच्यासाठी हँडशेक करण्यासाठी गर्दी करताय. Allu Arjun त्या थिएटरला जायच्या अगोदर त्यांना इंटिमेशन नोटीस दिली होती का? तर त्याच्या वकिलाचं म्हणणं आहे की दिली होती, नंबर 1, आणि त्याची प्रिंटआउट पण नेटवरती येते. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला परमिशन दिली होती का, ह्याचं अजूनही आपल्याकडे उत्तर नाहीये.
ओके.
आणि थिएटरनं त्याबाबत वेगळी काळजी घेतली होती का, ह्याचं कुठलंही उत्तर नाहीये. ह्या रिझननं सेशन्स कोर्टानं त्याची bail रिजेक्ट केली होती, लक्षात घ्या. तर सेशन कोर्टाला bail रिजेक्ट करण्याचं रिझन बरोबर होतं की प्रायमा फेसी खरंच असं दिसते की culpable homicide not amounting to murder हे झालेलं आहे, त्याच्या तिथे असलेल्या प्रेझेन्समुळे एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे. सो त्याच्यामुळे सामान्य माणूस जिथे जातो तिथे सेलिब्रिटीनं जाऊच नाही का, किंवा त्यांनी काही गुन्हा केलाय का, तर ऑफकोर्स not, पण ते सेलिब्रिटी आहेत, त्यांनी थोडी काळजी घेतलीच पाहिजे.
नाही, निश्चितच ते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्याला bail भेटलेली आहे आता सध्या, मग ती कशी भेटली?
येस येस
आता तुम्ही म्हणताय की नॉन बेलेबल आहे, मग त्याला bail कशी दिली गेली?
हा. मग आता होतं असं की सेशन्स कोर्ट जेव्हा तुमची bail रिजेक्ट करतं तेव्हा तुम्हाला हायकोर्टामध्ये अपीलला जाता येतं डायरेक्टली, आणि हायकोर्टामध्ये जेव्हा तुम्ही अपीलला जाता तेव्हा तिथे तुमची केस तुम्हाला परत सांगावी लागते आणि सेशन्स कोर्ट कुठे चूक केली सेशन कोर्टानं हे हायकोर्टाला तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागतं. तर लगेचच ऑफकोर्स त्यांचे वकील हायकोर्टामध्ये गेले सेम डे, आणि त्यांनी हायकोर्टामध्ये आर्ग्यू केलं आणि हायकोर्टानं त्यांना इंटरिम bail सध्या दिलेली आहे. इंटरिम bail ही फक्त 4 आठवड्याची आहे. ह्या 4 आठवड्यामध्ये आता पोलीस इन्व्हेस्टिगेट करणार की गुन्हा नक्की कोणत्या लेवलवरती झालाय, आणि ह्या 4 आठवड्यामध्ये त्यांना हायकोर्टाला कन्व्हिन्स करायचंय की आम्हाला bail कंटिन्यू राहायला हवी until and unless this matter is finally dispose. Matter संपणार नाहीये, फक्त जामीन राहणार आहे, पण सध्याचा इंटरिम जामीन आहे, ज्याला आपण अंतरिम bail म्हणतो, तर ती इंटरिम आहे, अशी काही डायरेक्ट bail मिळालेली नाहीये, सध्या फक्त इंटरिम bail मिळाली.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला असं ऐकण्यात आलंय की हायकोर्टचा टायमिंग होता सो अँड सो 5 वाजेपर्यंत असेल, पण त्याच्यासाठी 1 घंटा वाढवून देण्यात आला bail देण्यासाठी, म्हणजे 1 घंटा तुम्ही एक्स्ट्रा देऊ लागले. ही जी ट्रीटमेंट आहे सामान्य लोकांना भेटत नाही किंवा श्रीमंतांना का भेटते?
येस.
म्हणजे एक सेलिब्रिटी आहे, श्रीमंत आहे म्हणून तुम्ही लगेच bail देऊ लागले, आणि आमच्यासारखा जर आरोपी असेल तर तुम्ही त्याला 15-15 दिवस, महिना महिना दिवस नुसते चकरा मारायला लावता. हे कुठंतरी चुकीचं वाटत नाही?
बर, बघा, आता याच्यात दोन प्रश्न आहेत. नंबर एक की त्याच्यासाठी कोर्टाचा वेळ एक्सटेंड केला हे कितपत योग्य आहे, आणि दुसरं असं की सामान्य माणसाला bail मिळायला त्रास होतो, सेलिब्रिटी म्हणून याला लवकर मिळाली का? तर आता दोन्ही गोष्टी बघा. कोर्टानं टाइम एक्सटेंड करणं ही नवीन गोष्ट नाही. फक्त प्रॉब्लेम काय आहे की आता Allu Arjun सेलिब्रिटी आणि कोर्ट 1 तास, अर्धा तास, 15 मिनिट, 10 मिनिट जरी एक्स्ट्रा बसलं तर आपल्याला ते डोळ्याला दिसून येतं की अरे बापरे. पण तुम्ही एखादी बघता का की कोर्टाचा ऑफिशियल टाइम 5:30चा असतो आणि मॅक्सिमम कोर्ट्स नाही काही तर 6 वाजेपर्यंत बसलेले असतात रोजच. रोजच एका तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाची केस ऐकतच कोर्ट बसलेलं असतं. असं काही नाही की अल्लू अर्जुनसाठी स्पेशली बसले. एक मॅटर इन हँड जर असलं आणि ते अर्जंट आहे, कारण की समोरचा माणूस तुरुंगात आहे आणि त्याची bail सेशन्सनं रिजेक्ट केलेली, सो त्याच्यामुळे त्याचं मॅटर पूर्ण ऐकून घेईपर्यंत कोर्ट बसलेलं आहे. कोर्ट असं नाही केलं की कोर्टाचा टाइम संपला आणि कोर्ट त्याच्यासाठी परत येऊन बसले चेअरवरती. नो, कोर्टानं फक्त टाइम एक्सटेंड यासाठी केला की it is like आपलं नसतं का लंच टाइम आहे समजा, परंतु कोणतरी काम घेऊन आलं आपल्याकडे तर आपण 10 मिनिट त्यातलं काढतोच ना की हातातलं काम संपू, तशा टाईपचं झालेलं आहे नंबर एक. आता तुम्ही जर त्या ह्याचं बघितलं, अफजल गुरुच्या वेळेस ज्याची फाशी झाली होती, रात्री 2 वाजता कोर्ट बसलो होतं. मग तेव्हा तुम्ही का बरं असा प्रश्न नाही विचारला की कोर्ट ह्याच्यासाठी कसं काय बसला सामान्य माणसासाठी, तो तर टेररिस्ट होता, मग त्यासाठी का बरं बसलं कोर्ट? कारण की जर इम्पॉर्टंट आहे तर बसावं लागेल, कोर्टाचं काम आहे जस्टिस देणं. आता दुसरा प्रश्न की सेलिब्रिटीला bail इझिली मिळते, आम्हाला मिळत नाही, असं काय आहे का? Of course not. कोर्टाला काहीच घेणं देणं नाही समोरचा माणूस कोण. आतापर्यंत न्यायालयाच्या डोळ्यावरती पट्टी पण होते, फक्त आता आपले ऑनरेबल चीफ जस्टिस रिटायर होताना त्यांनी न्यायदेवतेची मूर्ती बदलली, कारण की त्यांचं एक व्हिजन वेगळं आहे की न्यायदेवतेला दिसतं, तिच्यासमोर खोटं बोलू नका, हे पण बरोबर आहे.
काढलेली, हा.
पण न्यायदेवतेला काही घेणं देणं नाहीये की समोर Allu Arjun उभा आहे की कोणी सामान्य माणूस उभा आहे.
बरोबर.
कसं आहे, जेव्हा तुम्हाला हे लक्षात आहे आता की अल्लू अर्जुनच्या सिनेमाच्या वेळेस असंच झालं, पण तुम्हाला हे आठवतं का की 2017 मध्ये शाहरुख खानचा रईस नावाचा सिनेमा आला होता, ज्याच्यामध्ये गुजरातच्या एका थिएटरमध्ये सेम घटना घडली होती आणि एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता चेंगराचेंगरीमध्ये.
बरोबर. बरोबर.
इन्स्टंट bail मिळाली होती शाहरुख खानला. आता जेव्हा एक लक्षात घ्यायचं, कोर्ट सायटेशन्स वरती काम करतं. सायटेशन म्हणजे आम्ही वकिलांचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. सायटेशन म्हणजे काय की जर सिमिलर सिच्युएशनमध्ये भारतातल्या कुठल्याही हायकोर्टानं किंवा सुप्रीम कोर्टानं मला हवा तो रिलीफ जर दिलेला असेल तर मी ते सायटेशन मी आर्ग्यू करत असलेल्या कोर्टाला दाखवत असतो की my lord, I am relying upon so and so citation and in the similar matter the so and so court has taken so and so stance. तर मग गुजरात हायकोर्टाचं सायटेशन अल्लू अर्जुनच्या वकिलांनी चेन्नई मद्रास हायकोर्टाला दाखवलेला, मद्रास नाही आंध्र प्रदेश हैदराबाद हायकोर्टाला दाखवलेला आहे आणि त्या सायटेशन वरून हायकोर्टाने ती इंटरिम bail दिली आहे.
सेम. हा.
कारण की अगोदरच सेम सिच्युएशन मध्ये एखादा हायकोर्टाने निर्णय घेतला असला तर मग आम्हालाही तो निर्णय घ्यायला काही प्रॉब्लेम नाही. नंबर 2, जेव्हा अशा प्रकारची bail देते तेव्हा त्यात कंडिशन्स असतात. कंडिशन हे असतात की तुम्हाला As and when you are required to be present in the court, आपलं present in the police station, you will have to be there. तुम्ही कुठलं रिझन देऊ शकत नाही. तुम्ही या काळात देश सोडून बाहेर जाऊ शकत नाही किंवा जायचं असेल तर तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल. ह्या सगळ्या कंडिशन्स कोर्टानं Allu Arjun टाकलेल्या आहे, ज्या तुम्हाला मला टाकणार आहे. असं काहीच नाही. आणि फक्त 4 आठवड्याची मिळाली. 4 आठवड्यात सॅटिस्फॅक्शन नाही झालं तर he will still be in the judicial custody. 4 आठवड्यात जर पुढची bail मंजूर नाही झाली तर he will be in the judicial custody. There is no problem at all. सध्या इंटरिम bail याच्यामुळे मिळाली की केस स्ट्रॉंग होती. आणि तुम्ही एक सामान्य माणूस म्हणून तुम्हाला हे खरंच वाटतंय का की त्यानं खून केलाय म्हणून? तो तिथे हजर होता, तिथे चेंगराचेंगरी झाली, ऑफकोर्स अनफॉर्च्युनेट आहे, पण त्यानं स्वतः काही त्याच्यात ऍक्शन नाही घेतली, म्हणजे ऍटलिस्ट त्याला bail ही मिळू नये इतका मोठा त्याचा गुन्हा नाहीये. ऑफकोर्स जर हे सिद्ध झालं की त्याच्यामुळे त्या व्यक्तीचा मर्डर झालेला किंवा हत्या झालेली असेल तर त्याला नंतर शिक्षा व्हावी, पण bail च मिळू नये इतका मोठा गुन्हा माझ्या मते तरी त्यांनी नक्कीच केलेला नाही.
एक डिफेन्समध्ये अजून एक आर्ग्युमेंट मी ऐकलं की हैदराबाद हे इथं सेलिब्रिटींना देवासारखं पुजतात, म्हणजे त्या सेक्शनमध्ये, आणि अशा घटना नेहमीच्याच असतात. पोलिसांना त्याचं कॉम्बिंग ऑपरेशन असेल किंवा ते सिच्युएशन हँडलण्याची टेक्निक असते, पण त्या केसमध्ये पोलिसांवर आरोप लावण्यात गेले की तुम्ही ते हँडल करू शकले नाही.
बरोबर.
मग इथं कुठेतरी पोलिसांवर पण आपण केस टाकू शकतो का, किंवा Allu Arjun म्हणू शकतो का की यार नाही डिफेन्समध्ये की पोलिसांच्या चुका होते?
हा, पोलीस म्हणजे Allu Arjun चा जो लॉयर आहे, ही I believe it is she, म्हणजे मला आता कन्फर्म माहित नाही की लेडी आहे, पण मला वाटतं लेडी आहे. तर त्यांचं हे काम आहे आणि ते अलिगेशन पोलिसांना ते लावू शकतात जर त्यांनी इंटिमेशन दिलेली असेल तर. तर जर अगोदर इंटिमेशन लेटर गेलेलं असेल, पोलिसांनी ते रिसीव्ह केलेलं असेल, तर ते डेफिनेटली सांगू शकतात की सर, आमच्याकडून जे काय झालंय ते आम्ही व्हॅलिड लिगली सर्व केलेलं आहे. पोलिसांना सिच्युएशन हँडल करता आली नाही, कारण की पोलिसांना मे बी त्यांनी 5,000च्या अपेक्षित असतील आणि 50,000 लोक आले, पण त्याच्यात Allu Arjun ची काय चूक? आम्ही इंटिमेशन देऊन मोकळे झालेलो होतो, आमचं काम संपलेलं होतं. आम्ही फक्त आमच्यापुरती सिक्युरिटी आणू शकतो, बाकीच्या लोकांपुरती सिक्युरिटी अरेंज नाही करू शकत. तर लोकल पोलिसांची याच्यात चूक आहे असं डेफिनेटली डिफेन्सना त्यात घेता येईल, परंतु ते it completely depends on the counsel appointed by Allu Arjun.
निश्चितच. खरंच खूप सुंदर विषय होता आणि तरुणांना याच्याबद्दल माहिती होती की म्हणजे अनेक चर्चेत होता की Allu Arjun ला bail भेटती, सामान्य माणसाला भेटत नाही, कोणत्या सेशनमुळे अटक झाली, काय प्रक्रिया, म्हणजे ही घटना काय होती. खरंच खूप सुंदर पद्धतीने तुम्ही या माहिती दिली, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि आमच्याही प्रेक्षकांना कळलं की काय काय असतं, कशा पद्धतीने bail भेटल्या जाते, सामान्य माणसासाठी कायदा सेम असतो, श्रीमंतांना लवकर फास्ट होतो असंही म्हटलं जातं, पण त्याचं उत्तरही सरांनी खूप सुंदर दिलंय की कायदा सर्वांसाठी समान आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.